आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव. अकोला वाशिम महामार्गावरील सावरखेड टोल नाक्यावर एका धक्कादायक घटनेने खळबळ उडाली आहे. फास्टॅग आणि टोल भरण्याच्या पैशांच्या किरकोळ वादातून टोल कर्मचाऱ्यांनी वाहनचालकाला थांबवले आणि त्याच्यावर प्रचंड हल्ला चढवला. कर्मचाऱ्यांनी चालकाला जमिनीवर पाडून लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली. इतकेच नव्हे तर त्याचे कपडे फाडले आणि गळ्यातील सोन्याची चेनही हिसकावून नेली. पीडित चालक मालेगावहून अकोलाकडे येत होता. वाद वाढल्यावर टोलवरील अनेक कर्मचारी एकत्र येऊन त्याच्यावर तुटून पडले. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यात कर्मचाऱ्यांची उघडी गुंडगिरी दिसते आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की या टोल नाक्यावर अशा घटना वारंवार घडतात, पण यावेळी मारहाण आणि लूट इतकी बेछूट झाली की सर्वत्र संताप आहे. पोलिसांनी घटनेची दखल घेऊन तक्रार नोंदवली आहे. पीडित चालकाच्या आरोपानुसार मारहाणी दरम्यान त्याची चेन लुटली गेली, ज्याची किंमत लाखो रुपयांमध्ये आहे. पोलीस तपास सुरू करून आरोपी कर्मचाऱ्यांना अटक करण्याच्या तयारीत आहेत. मात्र असा प्रश्न पडतो की टोल नाके हे प्रवाशांसाठी सुरक्षित का नाही? गुंडगिरीच्या या घटनेने महामार्गावरील प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आपण पाहत आहात जी डी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव.